शब्द मन आणि प्रेम, I hi, Shubh Kriya. Okay, so part आहे two hundred five zero two fifty. <laughs> Part two four नाईनमध्ये बघितलं होतं आपण, सकाळी सकाळी Shubh Kriyaमध्ये भांडण होतं, ज्यामुळे Shubh टिफिन न घेताच ऑफिसला जातो आणि मग Pankhudi येते आणि Kriya जाऊन Pankhudiला घेऊन फ्लॅटवर जाते आणि मग तसंच दोघेही मिळून जेवण बनवतात आणि Shubhसाठी टिफिन घेऊन ऑफिसला जातात Shubhच्या. सो आता पुढे बघू काय घडेल आता. हो. ऑफिसमध्ये एंटर होताच बघतात Shubhला, तर Shubh असतो काम करत, तर तसं Shubh पण बघतो डोअरकडे. तर Kriya Pankhudiला बघतात, स्माईल करतो आणि पटकन उठून जातो. तर मग Kriya बोलते की हा तुझा टिफिन आहे सकाळसाठी, प्लीज सॉरी, मला माफ कर. तर तो टिफिन घेत Shubh बोलतो की वेळात वेळ काढून जेवण बनवून घेऊन आली म्हणून घेत आहे टिफिन. आणि पंखू काय कशी आहे तू? तर असंच दोघींना बसायला चेअर देतो Shubh आणि बोलतो की चला टिफिन खाऊन घेऊ आणि I know ही स्वतः पण नसेल खाल्ली टिफिन आणि पंखू तुला पण भूक लागली असेल, सो चल जेवण करून घेऊ तिघेही. तर तसंच तिघेही जेवायला बसतात आणि मग Shubh मस्त Pankhudiसोबतच बोलत असतो. हम्म तर Kriya खूप स्लो जेवण करत असते, तर हाफ चपाती खाते फक्त. तर Shubhच्या लक्षात येतात Shubh Kriyaच्या हातची हाफ चपाती घेतो आणि बोलतो की मी पंखूला बोलत असेल तरी माझं लक्ष तुझ्याकडे पण तेवढंच आहे आणि तू किती जेवणाकडे लक्ष देत आहे तेही बघत आहे मी. सोहेल ठेव, मी भरवतो ते खा, काही न बोलता. तर Kriya शांतच असते आणि मग Shubh तसं स्वतः पण खात Kriyaला पण मस्त भरवतो आणि मग काही वेळाने टिफिन खाऊन होताच Kriyaसोबतच रिटर्न पाठवतो टिफिन. आणि मग Kriya पंखू येतात Kriyaच्या ऑफिसमध्ये. Okay, after lunch. हम्म ऑफिसला येताच Kriya सर्वांना ओळख करून देते की ही Pankhudi माझी छोटीशी क्युटीशी सिस्टर. तर सगळे हाय हॅलो करतात आणि मग Kriyaसोबत Pankhudi बसते Kriyaच्या कॅबिनमध्ये. तर Pankhudi बोलते की दी तुझ्यासाठी कार दिली आहे ना पप्पांनी, मग तू असं तुझ्या स्कूटीने का बरं येणं जाणं करते? तर Kriya सांगते की अगं या या कारणामुळे मी ड्रायव्हरला काढलं, सो न्यू ड्रायव्हर जॉईन होईपर्यंत मी माझी गाडी यूज करत आहे. हम्म. सो मग Kriya दोन मीटिंग्स असतात त्या पूर्ण करते आणि तेवढा वेळ Pankhudi ऑफिसमध्ये फिरत असते, बोलत असते सर्वांना. आणि मग Kriya मीटिंग फिनिश करून बॅग घेऊन निघतच असते घरी जायला. तर तेवढ्यात एक एम्प्लॉई येतो आणि सांगतो की मॅम माझा लहान भाऊ आहे, तो खूप चांगला ड्रायव्हर आहे, सो त्याला ठेवणार का तुम्ही ॲज अ ड्रायव्हर तुमच्या कारसाठी प्लीज? तर Kriya बोलते की ठीक आहे, उद्या बोलव त्याला ऑफिसमध्ये, बघते बोलून मी. तर तो ठीक आहे बोलून चालला जातो. आणि मग Kriya पंखू सो मग क्रिया आणि Pankhudi निघतात घरी यायला आणि तसंच काही वेळाने फ्लॅटवर पोचतात आणि तेव्हा आठवतं क्रियाला की भाजीचं घेऊन यायचंच राहिलं. तर Pankhudi बोलते, अगं जीजूला सांग ना, ते येताना घेऊन येतील. तर क्रिया बोलते की नेव्हर, हा Shubhला कधीच काहीच घ्यायला पाठवायचं नाही हे मला आईने चांगलं ठणकावून सांगितलं आहे. Because तो समोरचा देईल त्या भावामध्येच घेऊन येतो. I mean भाव करत नाही ठीक आहे, पण कमीत कमी चार वेगवेगळ्या दुकानात जाऊन रेट तर माहिती करून घ्यायला हवा ना. पण असं नाही, जातो एकाच शॉपमधून सर्व घेऊन येतो, मग ते कितीचं पण होते तिकडे. अय्यो हो का. <laughs> सो मग दोघेही हसतात त्यावर आणि तसंच क्रिया मेसेज करते Shubhला की मी पंखूसोबत मार्केटला जाऊन येते, हे हे भाजीचं घेऊन यायचं आहे सो म्हणून क्रिया पंखू जातात आणि मग काही वेळाने Shubh येतो फ्लॅटवर आणि Shubhकडे एक्स्ट्रा की पण असते. तर तसंच डोअर ओपन करून आत जातो, फ्रेश होऊन निवांत सोफ्यावर लेटून असतो फोन यूज करत. तर काही वेळाने क्रिया Pankhudi दोघेही येतात आणि मार्केटमध्ये घडलेले इन्सिडेंट असतात ते क्रिया तसंच मस्त असं तसंच Shubhला सांगत असते. तर Shubh रागात बघतो क्रियाला, तर क्रियाला आठवतं की मॉर्निंगपासून Shubh रागातच आहे. तर तसंच शांत होऊन किचनमध्ये जाते आणि सर्व ठेवत असते. तर Pankhudi बसते आणि बोलत असते Shubhला. ओके, Shubh बोलतो, सो मग कशी चालली आहे तुझी लाईफ, सर्व ठीक आहे ना, मॉम डॅड अँड क्युटी पंखू? Pankhudi बोलते, यस जीजू सर्व ठीक आहे, पण हे काय मी आली आणि नेमका याच दिवशी तुमचं भांडण होऊन आहे आणि तुम्ही नीट बोलत पण नाही आहे एकमेकांना, व्हेरी बॅड. Shubh बोलतो, ती सांगितली असेलच तुला हो ना, तर तूच सांग नक्की चूक कोणाची, आणि जर तिची आहे आणि ती सॉरी जरी बोलत असेल तर काय लगेच माफ केलंच पाहिजे का? मला वेळ लागू शकतो ना त्या हर्ट फिलिंगमधून बाहेर पडायला. मग Pankhudi बोलते, मला तिने सर्व सांगितलं आणि I know तिचीच चूक आहे, पण तिलाही माहिती आहे. आणि हो तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या तुम्ही, पण जस्ट सांगितले मी की असं व्हायला नको होतं नेमकं मी यायच्याच दिवशी. हां, समथिंग बॅड. सो असंच बोलणं चालू असतं. तर क्रिया किचनमधून हाक मारते Pankhudीला, तर Pankhudi तसंच जाते आणि क्रिया विचारते की काय गं, काय बोलणं चाललंय, तू सकाळबद्दल तर काही विचारली नाही ना? तर Pankhudi सांगते की हो दी, तेच त्यावरच बोलणं चाललंय. तर क्रिया विचारते की काय बोलला Shubh? तर Pankhudi सांगते की हेच की तुझी चुकी आहे आणि त्यांना वेळ हवा आहे यातून बाहेर यायला, बस हेच. तर Shubh हाक मारतो Pankhudीला, तर Pankhudi लगेच येते आणि बसते परत बोलत. तर काही वेळाने Pankhudीला येतो घरून कॉल, तर Pankhudi जाते रूममध्ये. तर तसंच Shubh पाणी प्यायला म्हणून किचनमध्ये जातो आणि तेव्हा क्रिया जस्ट चपाती करत असते. हां, चपाती करत असताना क्रियाचे हेअर्स पुढे पुढे येत असतात, तर Shubh ते बघतो आणि स्वतःच जाऊन एक मिनिट थांब असं बोलतो आणि क्रियाचे पूर्ण हेअर सोडून परत छान हेअर स्टिकने बांधून देतो. तर क्रिया मस्त ब्लशिंग स्माईल करत thanks बोलते आणि मग Shubh येतो हॉलमध्ये आणि बसतो टी व्ही बघत आपलं काम करत. आले वा आपले गो. <laughs> तर काही वेळाने Pankhudi येते हॉलमध्ये, तर Shubh विचारतो की पंखू कोणी एंट्री मारली की नाही तुझ्या मनात? तर क्रिया बोलते की अजून ती लहान आहे Shubh, सो आतापासून ती यात पडणारच नाही हे तिला आधीच सांगू नये. तर Shubh बोलतो की तू तर ट्वेल्थची एक्झाम होताच माझ्या प्रेमात पडली होती आणि आता तर हे सर्व अति फास्ट झालंय, सो मला वाटलं पंखू पण पडली असेल प्रेमात. तर Pankhudi बोलते की ॲक्च्युली जीजू मला भरपूर प्रपोजल आले पण हो बोलण्याची हिंमतच नाही झाली. आधी दीची भीती होती आणि आता तुमची भीती असते की जर मी होकार दिला आणि मुलगा वाईट निघाला तर, म्हणून. Shubh बोलतो बघ पंकू, तुला प्रेम करायला करायला रिलेशनमध्ये यायला नकार माझा कधीच नसणार आहे, पण कोणावर प्रेम करत आहे तू आणि समोरचा किती प्रेमात आहे आणि त्याचं वागणं बोलणं कसं आहे हे सर्व बघणार मी. आणि जर तुला खरंच विश्वास असेल माझ्यावर तर माझ्यापासून तू कधीच कुठली गोष्ट लपवणार नाही असं मला वाटतं. Pankhudi बोलते बट जीजू माझ्यानुसार मुलगा परफेक्ट असेल आणि खूप प्रेम करत असेल पण कधी चीट केला मला तर तुमची काय रिॲक्शन असेल याचाच विचार करून खूप घाबरते मी. हां खरं आहे, घाबरायला पाहिजे. <laughs> Shubh बोलतो काहीच गरज नाही आहे घाबरायची, पण मला त्या मुलाचा विचार करण्याआधी पंखूला सांभाळायचं असेल हे नको विसरू तू. मला तुझी आधी काळजी वाटेल की तुला कसं या त्रासापासून लांब ठेवू आणि कसं यातून बाहेर काढू आणि मग तू ठीक आहेस हे जेव्हा मला वाटेल त्यानंतर त्या मुलाकडे बघणार मी. Pankhudi बोलते मी तेच सांगते तुम्हाला, मम्मा पप्पा दी सारखं किंवा अगदी लहान बेबीसारखं मला तुम्ही सांभाळून घेणारच आहे, पण त्या मुलाबद्दल विचार करून ही भीती वाटते की त्याला किती मार देणार तुम्ही, मग त्याला दुखापत होईल, त्रास होईल, तेच तर नाही आवडत ना मला, म्हणून तर घाबरते ना मी. हो का? <laughs> Shubh बोलतो तू नको इतकं टेन्शन घेऊ आतापासून, माझ्यासाठी तू खूप जास्त महत्त्वाची आहे, सो चुकून पण कोणी असं त्रास दिले तुला किंवा त्रास झाला तुला तर सोडणार नाही मी, कळलं? Pankhudi जस्ट काही सेकंद बघतच असते Shubhला आणि मग क्रिया येते. तर क्रिया सांगते Pankhudीला की हे बघ पंखू, तुझ्याबद्दल मी आधीच बोलले आहे Shubhला, तर तेव्हा पण त्याचं हेच बोलणं होतं की कितीही काही झालं तरी पंखूला ज्याच्यामुळे त्रास होईल त्याला तो सोडणार नाही, चांगलाच धडा शिकवणार. मग त्याची त्यावर समजूत काढायचा मी सुद्धा खूप प्रयत्न केला पण तो नाही ऐकला. सो तू पण नको करू काही ट्राय, जेव्हा तुझ्या लाईफमध्ये कोणी येईल फक्त स्वतःला प्रेमात वेडी करून घेऊ नको, कारण त्या त्रासात मी सुद्धा तुला नाही बघू शकणार आहे, कळलं?
सो मग असंच बसतात, सगळे बोलतात आणि मग जेवायला बसतात आणि छान गप्पा मारत जेवण वगैरे करतात. तर काही वेळाने Pankhudi बोलते की चला जीजू बाहेर फिरायला जाऊ मस्त, असं थंडीत किती मज्जा येईल ना. तर Kriyaला हसायला येतं यावर आणि बोलते की कितीही काही झालं ना तरी Shubh बाहेर जाणार नाही आहे आता आणि तू चक्क फिरायला चल बोलते. तर Shubh बोलतो की जाणार आहे मी Pankuसोबत, तू येणार आहे का ते सांग. तर Kriya नाही बोलते. तर Shubh खरंच बाईकची की घेतो आणि चल बोलतो Pankhudीला. तर Panku पण मस्त येते Shubhसोबत बाहेर. <laughs> लाईक वरांडामध्ये असतात दोघे. मग Kriya बघतच असते हॉलमधून. तर Shubh परत विचारतो की यायचं आहे का सोबत, तर Kriya नाही बोलते. तर तेवढ्यात बाजूच्या फ्लॅटमधला तो मुलगा बाहेर निघतो जो Kriyaला एकदा हॉलमध्ये असताना बघत होता. तर त्याला बघता Shubh स्माईल करत Kriyaला बघत असतो आणि असंच इशारा करतो त्याच्याकडे बोट दाखवत. तर Kriya हसून देते आणि मग Pankhudi विचारते की काय झालं जीजू, तुम्ही दोघे असं का बरं हसले आता? तर Shubh सांगतो की अगं हा मुलगा Kriya इथे हॉलमध्ये असताना एकदा बघत होता असंच, तर तेव्हा मी त्याला असंच कहाणी सांगितलं होतं ज्यामुळे खूप घाबरला होता तो, लाईक ती गोष्ट ऐकून कहाणी. तर Pankhudi पण असंच बोलते की अशी कुठली कहाणी सांगितली जे त्याला इतकी भीती वाटली. तर Shubh तेच Pankhudीला सांगतो. तर Pankhudi पण खूप जोरजोरात हसायला लागते आणि बोलते की अच्छा, म्हणून तो लगेच बाहेरून खाली गेला आणि तुमच्याशी बोलला सुद्धा नाही. तर Shubh बोलतो की माझ्याशी कोणीच बोलत नाही इथे. तर Pankhudi कारण विचारते. तर Shubh सांगतो की कधीच इथे बाहेर बसलो नाही आहे किंवा टेरेसवर पण Kriyaसोबत जाऊ नये, लाईक लेट नाईट, आणि सुट्टीच्या दिवशी पण उशिरा उठतो आणि काम करत बसतो माझं, तर कोणाशी भेटच होत नाही बाहेर न आल्यामुळे, तर बोलणं पण होत नाही. करेक्ट. Pankhudi बोलते की हे सर्व ठीक आहे पण घरी असं नाही आहे ना? तर Shubh हो घरी पण असंच आहे, तिथे पण आजूबाजूच्या लोकांना कधीच बोलत नाही, भेटत नाही. तर Pankhudi शॉक्ड होते आणि मग Shubh सांगतो की घरचे सगळेच बोलतात भेटतात पण मी कधीच नाही. तर Pankhudi विचारते की बोर होत नाही का असं एकटं एकटं तुमचं तुम्हालाच? तर Shubh नाही बोलत हे सांगतो की मी माझीच कामं भरपूर असतात ज्यांना घेऊन मी पॅशनेट आहे, सो त्यात बोर होण्याचा प्रश्नच नाही. तर Pankhudi बोलते की हां बरोबर आहे, पण आमच्या घरी आल्यानंतर ॲटलिस्ट मम्मा पप्पाला तरी नीट बोला, लाईक तुम्ही खरंच जसं सर्वांसोबत मिक्स होता तसंच. Next part is coming soon guys. <laughs> Part two five वनमध्ये बघू यावर Shubh काय आन्सर देतो आणि ते Pankhudीला किती पटतं आणि मग तिघेही मिळून फिरायला जाणार की नाही, आणि जर गेले तर काय काय मज्जा बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar आणि व्हॉइस पण बाय the way Shubhचाच आहे. ओके हां.